सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथे निपुण भारत अंतर्गत निपुण हिंगोली उपक्रमाची माहिती घेण्यासाठी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, शिक्षणाधिकारी संदीप कुमार सोनटक्के यांनी जिल्हा परिषद शाळेला भेट दिली आहे. शाळेतील पहिली ते आठवी अध्यापन करणाऱ्या मराठी, इंग्रजी आणि गणित विषयाच्या शिक्षकांना अध्ययन स्तर निश्चिती आणि स्तर सुधारणा याबद्दल त्यांनी विचारणा केली आहे.
जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक इयत्तेच्या कृती आराखडा आणि उपक्रमाची पाहणी करताना शिक्षकांच्या कामाचं अवलोकन केलं. संबंधितांना प्रश्न विचारताना योग्य ठिकाणी सल्लाही दिला. वेळेची मर्यादा आणि उपक्रमाचं फलित दृष्टिक्षेपात ठेवत माननीय शिक्षणाधिकारी यांनीही नियोजन आणि अधिकचे उपक्रम याबाबत उपस्थित शिक्षकांना मार्गदर्शन केलं. यावेळी माध्यमिक विज्ञान शिक्षक नितीन मोरे यांच्या अध्यापन कौशल्यावर चर्चा करताना जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी विज्ञान विषयाची सद्यस्थिती आणि येणाऱ्या अडचणींबद्दल विचारपूस केली. हिंगोली जिल्ह्यात बालभवन विज्ञान केंद्रातील कार्यप्रवर्तक म्हणून केलेले कार्य, तेथील साहित्य, ज्ञानरचनावाद, प्रात्यक्षिक कौशल्य, NEP 2020 मधील विज्ञान अध्ययन निष्पत्तीसोबतच परिपाठात दिनविशेष सदर अंतर्गत शास्त्रज्ञांची माहिती, मूलद्रव्यांची माहिती सादर करणे याबद्दल नितीन मोरे यांनी जिल्हाधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांना माहिती दिली.